नवाज शरीफ जे पाकिस्तानच्या पाकिस्तान मुस्लिम लीग या पक्षाचे अध्यक्ष बनले आहेत आणि याच्या आधी तीन वेळा पाकिस्तानचे ते प्राईम मिनिस्टर होते, यांनी एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे की नव्याण्णव साली पाकिस्तानने नवाझ शरीफ आणि पा भारताचे पंतप्रधान श्री अटलबिहारी वाजपेयी यांच्यामध्ये झालेल्या शांतता करारावर कराराचे उल्लंघन केले आणि कारगिलमध्ये घुसखोरी केली, ज्याच्या पुढे नंतर कारगिलमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं होतं. आपल्याला आठवत असेल की भारताचे पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी हे लाहोर बस यात्रेने लाहोरमध्ये पोचले होते, जिथे त्यांचं नवाज शरीफ यांनी स्वागत केलं होतं. आणि हे पण आपल्याला आठवत असेल की त्याच्या आधी पाकिस्तानने भारताच्या भारताने जे न्यूक्लिअर बॉम्बस्फोट केले होते त्याला प्रत्युत्तर म्हणून अठ्ठावीस मे नव्याण्णव साली स्वतः पाच न्यूक्लिअर बॉम्बस्फोट केले होते आणि जगाला दाखवून दिलं होतं की त्यांच्याकडे सुद्धा ही क्षमता आहे आणि हे पाकिस्तानची मोठी उपलब्धी आहे असं मानलं जात होतं. आणि त्यानंतरच अटलबिहारी वाजपेयी हे लाहोरच्या ऐतिहासिक बसयात्रेकरता पाकिस्तानमध्ये गेले होते आणि करार झाला होता आणि असं वाटलं होतं की भारत आणि पाकिस्तानचे संबंध खूप चांगले होतील याच्या पुढे, पण तसं झालं नाही. ज्या वेळेला हा करार झाला त्याच्यानंतर परवेज मुशर्रफ जे पाकिस्तानचे मुख्य होते सैन्याचे, त्यांनी भारताच्या आत घुसखोरी करून कारगिल युद्धाची तयारी केली होती.